नमस्कार मंडळी, खूप लोकांना रोज गॅस, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, पोटदुखी यासारख्या तक्रारी असतात. यावर रामबाण उपाय म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यातील ओवा. पण तुम्हाला माहिती आहे का की हा छोटासा दिसणारा ओवा केवळ चवीसाठी नसून आरोग्याचा एक मोठा खजिना आहे. अनेकदा आपण पचन बिघडल्यावर किंवा पोट दुखू लागल्यावर ओवा खातो, पण ओवा खाण्याचे फायदे त्यापेक्षा कितीतरी जास्त आहेत. जर तुम्ही रोज योग्य प्रमाणात ओवा खायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरात कोणते सकारात्मक बदल होतात ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवट मी ओवा कसा आणि किती खावा हेही सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दा नक्की दाबा. चला तर मग सुरू करूया. ओव्याला इंग्रजीत कॅरम सीड्स म्हणतात. ओव्यामध्ये थायमोल नावाचे एक महत्त्वाचे घटक असते. हे तत्व आपल्या पचनसंस्थेवर थेट परिणाम करते, जो पचनासाठी, गॅससाठी आणि जंतुसंसर्गासाठी खूप उपयुक्त असतो. आपल्या आजी आजोबांच्या काळापासून ओवा औषध म्हणून वापरला जातो. आता आपण ओवा खाण्याचे फायदे कोणते हे आपण पाहू. ओवा खाण्याचा पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली पचनशक्ती सुधारते. जर तुम्हाला जेवण नीट पचत नसेल किंवा जेवणानंतर पोट जड वाटत असेल तर ओवा तुमच्यासाठी वरदान आहे. ओव्यामध्ये थायमोल नावाचे तत्व असते. जेव्हा आपण ओवा खातो तेव्हा आपल्या पोटातील गॅस्ट्रिक ज्यूस आणि एन्झाईमची निर्मिती वाढते. यामुळे आपण खाल्लेले अन्न, विशेषतः जड किंवा तेलकट पदार्थ लवकर पचण्यास मदत होते. जर तुम्ही जेवणानंतर फक्त एक चिमूटभर ओवा आणि थोडे काळे मीठ एकत्र करून खाल्ले तर तुम्हाला लगेच हलके वाटेल. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे गॅस आणि ॲसिडिटीवर नियंत्रण. आजकाल चुकीची जीवनशैली, बाहेरचं खाणं यामुळे गॅस आणि ॲसिडिटी ही समस्या खूप वाढली आहे. अनेकांना जेवणानंतर पोट फुगल्यासारखं किंवा जड वाटतं. ओव्यामध्ये अँटी स्पॅस्मोडिक आणि कार्मिनेटिव्ह गुणधर्म असतात, जे आतड्यामधील गॅस बाहेर काढण्यास आणि स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत ओवा घेतल्यास सकाळी पोट साफ होते आणि दिवसभर गॅसचा त्रासही होत नाही. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे अपचनामुळे होणाऱ्या पोटदुखीवर गुणकारी. जर जेवण नीट न पचल्यामुळे पोटात मुरडा येत असेल तर ओवा रामबाण उपाय ठरतो. हे पोटातील नैसर्गिक हालचाल सुधारते. पोटात अचानक मुरडा येणे, कळा येणे किंवा लहान मुलांची पोटदुखी अशा वेळी ओव्याचे कोमट पाणी खूप आराम देते. महिलांना पाळीच्या वेदनामध्ये देखील ओवा उपयोगी ठरतो. वापरण्याची योग्य पद्धत: जेवणानंतर अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी किंवा चिमूटभर ओवा नीट चावून खावा. जर गॅसचा त्रास जास्त असेल तर ओव्यामध्ये थोडं काळं मीठ घेतल्यास त्वरित आराम मिळतो. ओवा चावून खाल्ल्यानंतर वरून थोडे कोमट पाणी प्यायल्यास त्याचे परिणाम अधिक चांगले दिसतात. चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे सर्दी, खोकला आणि कफवर प्रभावी.
बदलत्या हवामानामुळे जेव्हा सर्दी किंवा खोकला होतो तेव्हा ओव्यातील जंतुनाशक गुणधर्म कामी येतात. ओव्यामध्ये थायमोल हे मुख्य घटक असते, जे एक नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि एक्सपेक्टोरंट म्हणून काम करते. जेव्हा छातीतील कफ जमा होतो तेव्हा श्वास घेण्यासही त्रास होतो. ओव्याचा काढा घेतल्याने फुफ्फुसामधील साचलेला घट्ट कफ पातळ होऊन शरीराबाहेर पडण्यास मदत होते. यामुळे छातीतील जडपणा कमी होतो. तसेच ओव्यातील औषधी घटक घशातील आणि श्वासनलिकेतील इन्फेक्शन पसरवणाऱ्या जंतूशी लढतात. यामुळे घसा दुखणे किंवा घशात होणारी खवखव कमी होण्यास मदत होते. जर सर्दीमुळे नाक बंद झाले असेल तर ओव्याची वाफ किंवा काढा घेतल्याने अनुनासिक मार्ग मोकळे होतात आणि श्वास घेणे सुलभ होते. आता ओव्याचा काढा कसा करायचा ते पाहू. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ओवा टाकून ते पाणी अर्धे होईपर्यंत उकळा. हे पाणी कोमट असताना त्यात थोडे सैंधव मीठ किंवा गूळ घालून प्यावे. यामुळे लवकर कफ सुटतो. ओव्याची पोटली. ओवा तव्यावर थोडा गरम करून एका सुती कापडात बांधा. या पोटलीचा वास घेतल्याने देखील बंद नाक उघडते आणि सर्दीत आराम मिळतो. जर लहान मुलांची छाती कफामुळे भरली असेल तर ओव्याचा कोमट पोटलीने देखील शेक देणे हा जुना आणि प्रभावी घरगुती उपाय आहे. ओवा हा नैसर्गिक इन्हेलरसारखा काम करतो. पाचवा फायदा कदाचित तुम्हाला माहीत नसेल, तो म्हणजे सांधेदुखीवर आराम. ओव्यामध्ये दाहनाशक म्हणजेच अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. जर तुमचे गुडघे किंवा सांधे दुखत असतील तर ओव्याचे तेल कोमट करून लावल्याने सूज कमी होते आणि वेदनांपासून आराम मिळतो. सहावा फायदा, वजन नियंत्रणात मदत. मंडळी, ओवा मेटाबॉलिझम वाढवतो आणि पोट साफ ठेवतो. यामुळे वजन वाढण्यावर नियंत्रण राहते. पण लक्षात ठेवा, फक्त ओवा खाऊन वजन कमी होत नाही. तो फक्त एक सपोर्ट म्हणून काम करतो. पण थांबा, ओवा वापरताना काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. गर्भवती महिलांनी आणि जास्त ॲसिडिटी असणाऱ्यांनी रोज ओवा खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ओव्याची प्रकृती ही उष्ण असते, त्यामुळे ज्यांना शरीरात खूप उष्णतेचा त्रास आहे किंवा पित्ताचा जास्त त्रास होतो त्यांनी ओवा मर्यादित प्रमाणातच वापरावा. उन्हाळ्यात याचा वापर थोडा कमीच करावा. तर मंडळी, हे होते ओव्याचे आपल्या आरोग्यासाठी होणारे फायदे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी आपल्या Avani's Tips या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन हेल्थ टिप्ससोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.